वर या. तुम्ही वर गेले का जाऊ? या ना सर, वर या ना सर. आले विशाल सर आले. या. नाही नाही, वर या ना, वर वर या, वर या. या सर, या या सर. या या.
जे काय पाहिजे आहे ते प्रॉपर आहे की नाही आहे. आणि हे सगळं मिळून जी एड असते ते that is the major defining force. ते बेस्ड असतं दोन फोर्स इन्स्टिंक्ट्सवरती, लाईफ इन्स्टिंक्ट आणि डेथ. मग त्याच्यानंतर सिगमंड फ्रॉइडच्या ऑपोजिशनमध्ये लोकांनी थिअरीज काढल्या त्यांचा स्वतःच्या, इदर त्याच्या थिअरीज एक्सपांड केल्या किंवा त्याच्या याला ऑपोजिशन म्हणून त्यांनी थिअरीज काढल्या. तर त्या थिअरी त्या थिअरीजमध्ये एक मेजर वॉज कॅरन हॉर्नी. तर तिने वुमेन्सला, बायकांना पर्स्पेक्टिव्हच कन्सिडर नाही केलं त्याच्या पर्सनॅलिटी थिअरीजमध्ये. आणि त्याच्यानंतर बाकीच्या लोकांनी क्रिएटिव्हिटी, बाकी creative development, human urges, human free will त्याला पण कन्सिडर केलं. काय म्हणतात, सेक्शुअल आणि अग्रेसिव्ह अर्जेस, त्यांनी feelings of love and everything, हे सगळे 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 त्यांनी कन्सिडर केले. असेच लोकांनी बरेच काढले. मग त्याच्यामध्ये बिहेवियरल अप्रोच असते, त्याच्यामध्ये कल्चरल अप्रोच असते की कल्चरप्रमाणे कसं पर्सनॅलिटी वेगळी असते, इंडिव्हिज्युअल.
एवढं सगळं यश मिळवताना तू कशी मेहनत केली? तू पहिले कशामध्ये शिक्षण घेत होती आणि का तुला या क्षेत्राची आवड लागली?
अ, मी सर्वात आधी माझं अकरावी बारावीचं शिक्ष शिक्षण आर्ट ह्युमॅनिटीजमध्ये झालं. याच्यामध्ये अ, मला आधी दहावीपर्यंत इतकी काही खास आवड नव्हती या सब्जेक्ट्समध्ये, पण माझा मेन फोकस हा सायकॉलॉजी मानसशास्त्रामध्ये होता. आणि अ, माझ्या बाबांना त्या सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट होता. माझे आजोबा पिडियाट्रिशियन होते, ते लोकांना बोलायचे, त्यां त्यांना समजवायचे. मग माझ्या आईबाबांना ते पण त्या गोष्टी कराव्या लागतात. आणि मी आणि माझ्या मैत्रिणींनी हा सब्जेक्ट सोबत आम्हाला डिस्कवर झाला आणि त्याच्यामुळे माझं इंटरेस्ट वाढत गेला सायकॉलॉजीमध्ये. आणि तशा ह्याच्याने मी सायन्स घ्यायच्याऐवजी काही नीट किंवा इंजिनिअरिंग करायच्याऐवजी मी ठरवलं की मी ह्युमॅनिटीज किंवा आर्ट्सच्या दिशेने जाईल.
वेळ स्टडीला देत होती?
अ, मी युजली दिवसातून सहा सात तास अभ्यास करायचे. अ, मी मोस्टली मी एका दिवसात असे दहा दहा बारा तास करायच्याऐवजी मी वर्षभर हेच पॅ पॅटर्न आणि हा मोमेंटम पकडला की दररोजच आपला जेवढा आहे, महिन्यात जेवढं व्हायचं आमचं, तर आमच्या शाळेने टेस्ट ठेवल्या होत्या की महिन्यात जेवढा सिलेबस झाला त्याच्या टेस्ट द्यायच्या. तर तशा ह्याच्याने माझी महिन्या महिन्याला अभ्यास व्हायचा. सो त्याच्यामुळे माझा सहा सात तासाचा मिनिमम अभ्यासाने माझा खूप जास्त फायदा झाला या कन्स
सर्वात जास्त मदत कोणाची झाली स्टडी?
मला सर्वात जास्त मदत म्हणजे माझे जे ह्युमॅनिटीजच्या फील्डमधले टीचर्स होते आणि माझे प्रिन्सिपल सर, या सगळ्यांची अतिशय मदत झाली. त्यांनी विश्वास दाखवला आमच्यावर. आम्हाला जे काय पाहिजे होतं ते नेहमी आम्हाला प्रोव्हाइड करायचे. आम्ही रात्री टीचर्सला कॉल करू शकत होतो. कुठले स्कूल्स युजली नंबर प्रोव्हाइड नाही करत टीचर्सला. आमच्याकडे रेडी नंबर्स होते की तुम्ही कॉल करा त्यांना. अ, घरी बाबांची जास्त. त्यांना या ह्युमॅनिटीज किंवा पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री या सगळ्या विषयांमध्ये त्यांना जास्ती आवड आहे. तर मग बाबांनी मला पुस्तकाच्या बाहेरच्या गोष्टी ज्या मला पुस्तकातला टॉपिक समजण्यासाठी गरजेच्या होत्या ते ते मला सांगायचे. म्हणजे माझी त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन वाढावी आणि की मी ते बेटर पेपरमध्ये लिहू शकायची.
तर आता.
माझं यश मिळवून मला सगळ्यात मोठी गोष्ट जी चांगली वाटते की मी दहावीमध्ये आईबाबांना बोलली की मला सायन्स वगैरे करायचं नाही आहे, हे करायचं नाही आहे. त्यांनी ती माझी गोष्ट ऐकली आणि मी माझ्या डिसिजनला आणि त्यांच्या विश्वासाला खरं ठरू शकली, हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आता मी पुण्यामध्ये मला बी ए ऑनर्स करायचं आहे सायकॉलॉजीमध्ये. तर आम्ही आता कॉलेज तर नाही बघितलं आहे, बट आम्ही आता बघू. तर सायकॉलॉजीमध्ये मेजर करून पुढे कुठल्याही फील्डमध्ये करून मग मला आत्ता तर पी एच डी करायची आहे त्याच्यात, पण बघू पुढचं आता.
मला माझं नुसती आवड, या दोन वर्षामध्ये माझे टीचर्स इतके छान होते की मला नुसतं सायकॉलॉजीच्या ऐवजी जे बाकीचे पण आर्ट्समधले सब्जेक्ट असतात त्याच्यामध्येही माझा इंटरेस्ट झाला आहे. सो पॉलिटिकल सायन्समध्ये तर खूपच जास्त आवड आली मला. सो मला काहीतरी करून ह्या दोन सब्जेक्ट्सला मर्ज करून कुठेतरी काम करायचं आहे. सो युनायटेड नेशन्सवर तसे काही ऑर्गनायझेशन्समध्ये काही करता आलं किंवा देशाच्या याच्यामध्ये पॉलिटिकल ॲस्पेक्टमध्ये काही सायकॉलॉजीचं जर बघू आता काय होतं.
तुझं
चैत्रा मकरंद दिवाण.
यश आपल्या मुलाला मिळवल्याच्या नंतर मुलीचं हे यश बघून पहिला आनंद काय?
नाही खरं नाही, नक्कीच हे अभिमानास्पद आहे तिची कामगिरी. म्हणजे कुठल्याही आईवडिलांना नक्कीच गौरव होईल, त्यांचा मान वाढेल. आणि आज मला खरोखर तिचे बाबा म्हणून ओळखायला आज खरंच आनंद वाटेल. कारण ह्याचं महत्त्वाचं कारण आहे की तिने पाहिलेलं तिचं स्वप्न, तिने ठरवलेलं उद्देश, तिने जे करायचं ठरवलं की तिला नाही सायन्स करायचं नाही आहे, तिला आर्ट्स करायचं आहे. आजच्या काळात आपण त्याला ह्युमॅनिटीज म्हणतो आणि ते परस्यू करायची तिने इच्छा ठेवली. आणि मला I don't know, मला आधीपासूनच वाटत होतं की माझ्या मुलींनी असं चाकोरीबद्ध काही जे आहे ते करूच नाही, कारण चाकोरीबद्ध तर सगळेच करतात. समाजात नवीन काहीतरी दिशा दाखवणारं किंवा काहीतरी वेगळं करणारं व्यक्तिमत्व आपलं लेकरू व्हावं असं मला आधीपासून वाटत होतं. आणि ते तिने, मी तिला कधी तसं म्हटलं नाही कधी आयुष्यात, पण ते तिने अगदी खरोखर करून दाखवलं. सत्यात उतरवण्याची आता वेळ आली आहे आणि ती नक्कीच आयुष्यात तिच्या ज्या क्षेत्रात ती निवडेल, तिने ऑलरेडी निवडलं आहेच आहे, पण त्या क्षेत्रात निवडून ती अत्युच्च स्थानावरती जाईल याबद्दल मला शंका नाही आहे. आणि ती जावी यासाठी तर आशीर्वाद आमचे आईवडिलांचे, आजी आजोबांचे आणि सगळ्यांचे गुरुजनांचे आशीर्वाद असतात, ते नक्कीच तिला मिळतील आणि ती नक्कीच एक खूप उत्तुंग असं यश गाठेल.
तुम्ही डॉक्टर झाले तेव्हाच तेव्हा आनंद जास्त होता की आता तिने यश मिळवल्याचा आनंद जास्त?
नाही, डॉक्टर होण्याचा आनंद होता, नक्कीच होता, पण शेवटी असं म्हणतो ना की आपल्या आनंदापेक्षा आपल्या लेकरांचा आनंद हा अगदी इतका मोठा असतो की तो म्हणजे आपण तो आपण सांगू शकत नाही तो आनंद किती आहे. नक्कीच हा आनंद माझ्यासाठी मोठा आहे. डॉक्टर होणं मला वाटतं माझी प्रक्रिया होती, पण हिचं डॉक्टर होणं जे आहे ते तिने पाहिलेलं स्वप्नपूर्ती आणि तिने ते ध्येय ठेवून केलेलं आहे. मला वाटतं की ते ह्या नवीन पिढीचं द्योतक आहे की ते जे ठरवतात आणि त्यांना आपण फक्त त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांना मार्गदर्शन करायचं. आपण त्यांच्या कुठल्याही निर्णयामध्ये किंवा त्यांच्या प्रक्रियेमध्ये आपण फार काही त्यांना आपण इन्व्हॉल्व नाही व्हायचं किंवा त्यांना डायरेक्ट नाही करायचं, त्यांना मोकळं द्यायचं, त्यांना खुलू द्यायचं. फुल खुललं फुललं तरच छान दिसतं, त्याला बळजबरी फुलवता येत नाही. फुलाला खुलूच द्यायला पाहिजे. आपलं काम फक्त माळ्यासारखं आहे, त्याला खतपाणी करणं, पाणी घालणं.
आपलं नाव?
डॉक्टर मकरंद दिवाण.
किंवा मुलीने मदत घरात करायला हवी. मात्र याच्या व्यतिरिक्त जाऊन जेव्हा मुलं असं काही करतात त्यावेळीचा आनंद कसा आणि पहिली प्रतिक्रिया काय तुमची, कसं म्हणजे शब्दात कसं सांगाल?
खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी की तिने तिच्या आवडीचं क्षेत्र निवडलं आणि त्या क्षेत्रात तिने एक्सेल करून दाखवलं. ॲक्च्युली मला तिने दहावीनंतर जेव्हा सायन्स सोडलं तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की ॲटलिस्ट तिने सायन्स राहू द्यावा, म्हणजे आयुष्याकडे बघण्याचा एक सायंटिफिक दृष्टिकोन येतो. पण तिने मला समजावून सांगितलं की आई, जसं तू प्रिव्हेंटिव्ह ऑन्कॉलॉजी करते तसंच मला म्हणजे माझी अशी इच्छा होती की तिने एम बी बी एस करून तिने सायकियाट्री करावं, म्हणजे तिला जर आवड आहे तिने सायकियाट्रिस्ट व्हावं अशी माझी म्हणजे प्रांजळ कबुली देते. पण तिने मला सांगितलं की आई, मला थेरप्टिक्समध्ये नाही जायचं आहे, I want to prevent emergence of mental illnesses in people. तर तिने जे हे उत्तर दिलं त्या वाक्यावर मी अगदी अवाक झाले आणि त्याच्यानंतर मी तिला कधीच म्हटलं नाही चैत्रा की तू डॉक्टर हो किंवा तू सायकियाट्रिस्ट हो, कारण तिने खूप चांगल्या पद्धतीने मला ते पटवून सांगितलं होतं.
घरात ती स्टडी करत की तिने तिची स्टडी की तुम्हाला वेळ द्यावा
नाही नाही तिने तिने तिचा सेल्फ स्टडी केला आणि तिच्या बाबांनी तिला खूप गायडन्स केला आणि त्या बाबतीत तिने आम्हाला कधीच त्रास दिला नाही. म्हणजे हा सगळा स्टडी तिने विदाऊट एनी कोचिंग क्लास तिच्या शाळेतले टीचर्स आणि तिचा हा स्वतःचा सेल्फ स्टडी आहे. तिला कुठलाही कोचिंग क्लास किंवा ट्युशन्स वगैरे नव्हते. हे सगळं अभ्यास तिने स्वतःच केलेला आहे. हो, अगदी शंभर टक्के. खूप म्हणजे सांगितलेलं सगळं ऐकणारी अशी छान अशी गोड मुलगी आहे. <laughs>
असं तिच्या बाबतीत कधी झालंय?
नाही नाही, हे कधीच मला तिला बळजबरी करावी लागली नाही किंवा उठ चैत्रा कर, आता तुझी वेळ झाली, झोपू नको, असं मला कधीच नाही करावं लागलं. तिने हा जो अभ्यास केला तो स्वतःच स्वतः केला आणि कधी अभ्यास करताना आम्ही तिच्या आजूबाजूला बसावं किंवा आम्ही तिच्याबरोबर असावं किंवा आम्ही कुठलं सोशल फंक्शन अटेंड करू नये, आम्ही आमचे मुख्य म्हणजे आमचा जॉब किंवा आमचा आमचं जे रुटीन आहे ते सोडून आम्ही कधीच तिच्याजवळ बसलो नाही. म्हणजे हे जे केलं आहे that is her self achievement.
तुमचं नाव?
Me doctor Anagha Makarand Diwan.